सकाळपासून सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ पस्तीस गट, तेहतीस गट सात सातने आणि दोन गट सहाने, सेमी सात सेमी आणि एक फायनल असा या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी निकाल पंचांनी निकाल दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य दिव्य असं मांगोबा देवाच्या यात्रेचं मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी समीर शेठ भोईर मोठागाव फिरगाई प्रसन्न सांजवा प्रसन्न तामखडा या गाडीचा आजच्या मैदानातील सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. समीर शेठ भोईर मोठागाव, हेमंत भोईर व अमर जाधव अटील डावर तामखडा यांचा बडवायझर आणि त्याच्या जोडीला पळाला सचिन खलाटे यांचा पिल्या. ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. भव्य दिवस मांगोबा देवाच्या यात्रेनिमित्त आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत संत बाळूमामा प्रसन्न ज्ञानेश नानासो नरोटे पाटील काजड या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. चिकू पाटील भैया पाटील का चिकू पाटील व भैया पाटील यांचा घरचा साज पळाला. बाले आणि शूटर ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न डॉक्टर आकाश गार्डे ढवळ या गाडीचा पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. राहुल डोंबाळे अनिल डोंबाळे यांचा वामन्या आणि त्याच्या जोडीला पळाला भाऊसाहेब पवार दीपक पवार पवार राजुरी व रामभाऊ शिंदे यांचा राजा पळाला. ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आहेत. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी आई अंबाबाई प्रसन्न शंभू रुपनर कारुंडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. देवा रुपनर यांचा शंभू, रमेश बनकर डोरलेवाडीकरांचा बलमा ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी आहेत. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान मांगोबा देवाच्या यात्रेनिमित्त आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आहेत. तास क्रमांक सात वरून धावली गाडी स्वामी समर्थ दुधबावी शंभू पंचेचाळीस पंचेचाळीस व पंचेचाळीस व खंडोबा प्रसन्न जय मदने रामभाऊ मदने फलटण. पाचव्या सेमीतला सामना झालता. या या दोन्ही गाड्यातली एकच गाडी पळाली. त्या गाडीनं आजच्या मैदानातील तीन नंबर केला. सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न सार्थक भैया सोमनाथ शेठ मोहिते बादल यांचा बादल व, व बादल शेठ गायकवाड तरडगावकरांचा पब्लिक किंग महाराज तीनशे सात हे आजच्या मैदानातील व शंभू ग्रुप पंचेचाळीस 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 मोहन माने कनेरकरांचा देवा ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आहेत. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वरून धावली गाडी रोहन शेठ मोडक वडकी विशाल गायकवाड शिंदेवाडी ब या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्या जोडीला पळाला पाडेगावकरांचा लक्षा. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी होती. सुंदर असं मैदान सकाळपासून संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तास क्रमांक पाच वरून धावली गाडी प्रथम क्रमांकासाठी मानकरी ठरली नागाई देवी प्रसन्न बावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. दोन नंबरला ती त्रिशा घ्यायचं का? दोन नंबरला जो मान पटकवला त्या गाडीचं या ठिकाणी बैल मालकाचं नाव आहे कुमारी त्रिशा रोहन शेठ मोडक, मंगेश शेठ भोईर, महाराष्ट्र केसरी शुभम डावर शिंदेवाडी, कैलासवासी नाग्या शिवा ग्रुप शिंदेवाडी यांचा सुंदर व त्याच्या जोडीला पळाला पंढरपूर एक्सप्रेस करांचा सुदाम. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहेत. आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच वरून धावली गाडी नागाई देवी प्रसन्न बावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडी या गाडीचा आजच्या मैदानातील एक नंबरचा मान बावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडीकरांचा उजवीला पळाला बावऱ्या आणि डावीला पळाला पाडेगावकरांचा लक्षा. ते आजच्या भव्य दिवस मांगोबा केसरी एक नंबर किताबाचे मानकरी आहेत. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. मांगोबाच्या नावानं चांग भलं.